माझे नाव हार्दिक रत्नदीप भोसले, इयत्ता पाचवी. माझ्या शाळेचे नाव आहे जनतारा हायस्कूल. माझ्या नाटकाचे नाव आहे लाडकं कोण. त्या दिवशी मला खरंच वाटलं, लाडकं कोण? अहो वाटलं तर खरंच, अगदी खरं. माझ्या जागी कोणी असता तर त्याला पण वाटलं असतं असं. आधी प्रस्तावना नको, डायरेक्ट विषयालाच हात घालतो. आमची चिमणी हो. अहो इकडं तिकडं काय बघताय? अहो झाडावर नाही हो, माझी छोटी बहीण आहे हो, चार वर्षाची आहे. आजी बाई आहे बरं का. अहो काय बोलते, रोबाबात शब्दात नाही सापडायची. त्या दिवशी आईला काय म्हणाली माहितीये काय? ए आई आई, दादा मला वाटेल तसं बोलला आणि वर चिमटाही काढला. मग काय मंडळी, आई आतून स्वयंपाक करतो ना बोलली बोलली हो मला. ए काय रे सारखं चिमटा काढतोस आणि मारतोस तिला? अगं आई ऐकून तर घे. काय बोलू नकोस, मला माहिती आहे तूच खोडगुणी आहेस. अगं आई, ओई गो शपथ सांगतो तुम्हाला, इतका राग आला मला. अहो चक्क खोटी बोलली होत होती होती. त्या दिवशी वाटलं आता मी आईबाबांचा लाडका राहिलो नाही. ही काय चिमणी लहान आहे बाबा, तिला काय सगळंच माफ. पण एका अर्थी बरोबरच आहे म्हणा. तसं मी मोठा झालोय की, अगदी मोठा माणूस नाही तरी मोठाच की. किती जरी झाले तरी माझा अनुभव मोठा चिमणीच्या मानानं. मी लहान असताना माझेही गोडगोदे झालेच की. अ बाबून घे बहीण घे लहान म्हणून गोड कौतुक चालायचंच हो. पण लाडाचं म्हणाल तर आई बाबा तिचेच खूप लाड करतात, माझे नाही. असंही वाटतं हो आधीमध्ये. पण ही धारणा माझी त्या दिवशी साफ चुकीची ठरली हो. तो दिवस रविवार होता. बाबा बाहेरगावी गेले होते. तेव्हाच आईला भरपूर ताप आलेला. ही चिमणी आईला बिलगून बसलेली आणि बाहेर धो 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 जोराचा पाऊस पडत होता. मी पण थोडा घाबरलोच होतो. मग मी ठरवलं डॉक्टर काकांना फोन करायचं. ट्रिंग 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 छे ट्रिंग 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 ट्रिंग. हा हा हॅलो हॅलो, कोण डॉक्टर काका ना? हा काका, मी मी हार्दिक बोलतोय. हो काका, आईची तब्येत खूप बिघडली. हो बाबा पण अजून आले नाही. तिकडून डॉक्टर काका मला बोलले, बाळा मला थोडा वेळ लागेल, तोपर्यंत तापाचं औषध तापाचं औषधाचं नाव सांगतो तुला, जवळच्याच मेडिकल म्हणून आणून दे.
मग मी कसं बसं लिहून घेतलं. आधीच लाईट गेली होती. आईनं कसं काय ऐकलं कुणास ठाऊक, कण्हत म्हणाली, बाळा पावसात जाऊ नकोस, मला बरं वाटेल. पण मी मी मोठा दादा होतो ना, मोठा झालो होतो. मग छत्री घेतली आणि जवळच्याच मेडिकलमधून औषध आणलं आणि ते आईला दिलं. आईनं ते घेतलं. आईला आता बरं वाटू लागलं. बहुधा बाबा उशिरा झाले. मी झोपी गेलो होतो. आई बाबा, काय आश्चर्य! आई बाबा काहीतरी बोलत होते. काय बोलत होते माहितीये का आई बाबा? अगं मला आज खूप बरं वाटतंय बघ, आपला हार्दिक मोठा झाला असंच म्हणायचं ना तुम्हाला? आई बाबांचं वाक्य तोडत म्हणाली. मी उगाचच त्याला तू हे करत नाहीस, ते करत नाहीस, चिमणीवर भांडतोस. पण पण त्यानं कालच्या प्रसंगाहून सिद्ध केले, तो आपला लाडका मुलगाच नाही, तो आपला शाना गोड मुलगा आहे. काळजाचा तुकडा आहे ग तो. मला खूप आनंद झाला आणि डोळ्यात पाणी आले. आई बाबांना समजू नये म्हणून मी पटकन डोक्यावर अंथरूण ओढवून घेतले. उगाचच मी लाडका नाही, काय पण विचार करत होतो आणि माझं मला हसू आलं. <laughs> काय पण विचार करत होतो.